Audio Jungle. Audio Jungle.
ईद-ए-मिलादुन्नबी व गणेश उत्सवानिमित्त मिलाप मित्र मंडळाच्या वतीने आश्रमशाळेत फळे व खाऊ वाटप. इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांनी मानवतेचा संदेश दिला. हजरत मोहम्मद पैगंबर जयंती आणि गणेशोत्सव यानिमित्त मिलाप मित्र मंडळाच्या वतीने हा खाऊ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. मार्डी येथील प्राथमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना पाच सप्टेंबर रोजी फळे व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख शब्बीर गवंडी यांनी इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर व गणेशोत्सवानिमित्त सविस्तर माहिती सांगितली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सदस्य योगेश देवकर, प्रमुख पाहुणे म्हणून वैद्यकीय अधिकारी सुशांत काळे, राष्ट्रवादी काँग्रेस शहर शरद पवार गट तालुकाध्यक्ष नरदेव कदम, सतीश गिरी, माजी नगरसेवक आयुब अब्दुल शेख, माजी उपनगराध्यक्ष आयुब हबीब शेख, भाजप तालुका सरचिटणीस इक्बाल मुल्ला, मिलाप मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दादाभाई मुल्ला, काँग्रेस तालुका कार्याध्यक्ष इस्माईलजी मुल्ला, सामाजिक कार्यकर्ते सादिक शेख, पोलीस पाटील संघटना तालुका अध्यक्ष तानाजी माटे, जगदंबा मंदिर ट्रस्ट उपाध्यक्ष प्रवीण कांबळे, उद्योजक जिंदावली शेख, पत्रकार महबूब फकीर, पत्रकार अब्बास शेख, शिवा थोरात, शाहरुख गवंडी, सोमवंशी सर, शरद मुळे सर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सेवानिवृत्त अध्यक्ष किरण पाटील यांनी केले तर आभार मुख्याध्यापक बी बी भोसले यांनी मानले.